सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक सहकार शिरोमणी वसंतराव दादा काळे यांच्या बावीसाव्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक Kalyanrao Vasantrao Kale chairman, Bharat Sopan Kolekar vice chairman व सर्व संचालक वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, चंद्रभागा नगर, भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून विश्वजित घोडके यांनी पदभार स्वीकारताच शहरातील बहुतांश अवैध धंदेवाल्यांचं शटर डाऊन झालंय. शहरात कायदा व सुव्यवस्था राहावी यासाठी जसे पोलीस प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जातात, तसेच अवैध दारू विक्री, मटका, जुगार अड्डे, वाळू चोरी यावर देखील पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशीच अपेक्षा सर्वसामान्य जनता व्यक्त करत असते. भूवैकुंठ नगरी पंढरीचे पावित्र्य जपले जावे हीच या मागची भावना आणि गेल्या काही दिवसात या अपेक्षांची पूर्तता होत असल्याचं दिसून येत आहे. अवैध व्यवसायातून भुरटेगिरी, गुंडगिरीस चालना मिळते, तसे गुटखा, प्रतिबंधित पदार्थांचा वापर करून होणारी मावा विक्री यामुळे हजारो तरुण व्यसनाधीन होतातच, पण त्याचबरोबर त्यांच्या आरोग्यावरही विपरीत परिणाम होत असल्याने या वस्तूच्या विक्रीवर शासनाने प्रतिबंध घातला आहे. तर दोनच महिन्यापूर्वी छत्रपती संभाजीनगर हायकोर्टाने अवैध गुटखा व मावा विक्री रोखण्यासाठी विशेष पथके तयार करा असे आदेश अन्न व औषध प्रशासनास दिले होते. मागील दहा दिवसांपूर्वी पंढरपुरात अनेक पानटपरी चालकांचा अघोषित बंद पाहावयास मिळाला होता. शोध मोहीम आणि कारवाई होत असल्यानेच हा बंद होता हे पुढे लक्षात आलं. तर शहर पोलीस ठाणे कारवाई करत असल्याचेही समाधान व्यक्त झालं. आज पुन्हा शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके आणि त्यांचे सहकारी शहरातील गुटखा मावा विक्रीच्या ठिकाणी कारवाई करताना दिसून आल्याने मोठे समाधान व्यक्त होत आहे.